Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महापालिकेच्या वतीने आज पार पडलेल्या जनसंवाद सभेत एकूण 80 तक्रार वजा सूचना प्राप्त झाल्या आहे. नागरिक आणि प्रशासन यांच्या सुसंवाद राखण्यासाठी आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या आदेशानुसार सर्व क्षेत्रीय कार्यालयात महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या सोमवारी जनसंवाद सभेचे आयोजन करण्यात येते. त्या अनुषंगाने अ, ब, क, ड, ई, फ, ग आणि ह या 8 क्षेत्रीय कार्यालयात आज जनसंवाद सभा पार पडली. यावेळी जनसंवाद सभेचे अध्यक्षपद नेमून दिलेल्या सामान्य अधिकारी यांनी भूषवले. आज पार पडलेल्या जनसंवाद सभेत अ, ब, क, ड, ई, फ, ग आणि ह या क्षेत्रीय कार्यालयात अनुक्रमे 14, 12, 5, 11, 5, 7, 13 आणि 13 अशा एकूण 80 तक्रारी वजा सूचना नागरिकांनी उपस्थित राहून मांडल्या. यावेळी नागरिकांनी सार्वजनिक स्वच्छतेगृहाची निगा राखणे, कचऱ्याचे सुयोग्य नियोजन करणे, रस्त्यावरील विजेचे खांब दुरुस्त करणे, रस्त्याचे डांबरीकरण करणे, ड्रेनेज लाईट दुरुस्त करणे, नवीन ड्रेनेज लाईट टाकणे, फुटलेल्या जलवाहिनीची दुरुस्ती करणे, नियमित पाणीपुरवठा करणे यासारख्या विविध तक्रारी वजा सूचना जनसंवाद सभेत मांडल्या, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.